जय तुळशी देवी, जय श्री विष्णू. आपण जाणून घेणार आहोत एक अशी कथा, केवळ देवी देवतांची नाही तर पृथ्वीवरील प्रत्येक देवांची कथा आहे. जलंधर, वृंदा आणि श्री विष्णू यांच्या प्रेम, श्रद्धा आणि सत्याच्या संघर्षाची. आणि या कथेमुळेच दरवर्षी तुळशीचं लग्न श्री शालिग्रामाशी लावलं जातं. ही कथा प्रत्येक घरोघरची आहे. जलंधराचा जन्म कसा झाला? एकेकाळी क्षीरसागरात भगवान विष्णू, महादेव आणि ब्रह्मदेव यांच्यात एक महान युद्ध झालं होतं. त्यावेळी शंकरांनी एक तेजोमय अग्निकण समुद्रात सोडला आणि त्या कणातून जलंधर या दैत्याचा जन्म झाला. पण हा दैत्य वेगळाच होता. तो देवांचं रक्त घेऊन जन्मलेला, पण अतुलनीय शक्ती आणि सौंदर्य असलेला. जलंधर वाढला आणि त्याचं सामर्थ्य एवढं वाढलं की देवता देखील त्याच्यापुढे थरथर कापू लागले. त्याची पत्नी होती वृंदा. वृंदा एक पवित्र, पतिव्रता स्त्री होती. ती आपल्या पतीला इतक्या निष्ठेने पूजत असे की जलंधर अमरासारखा झाला होता. वृंदेची पतिव्रता शक्ती. वृंदेच्या पतिव्रतेमुळे जलंधराला कोणीही पराभूत करू शकलं नव्हतं. देवतांनी वृंदेच्या पतिव्रतेमुळे जलंधराला कोणीही पराभूत करू शकत नव्हतं. देवतांनी सर्वत्र प्रयत्न केले, पण निष्फळ ठरले. शेवटी देवांनी श्री विष्णूंची शरण घेतली. श्री विष्णूंनी सांगितलं, जोपर्यंत वृंदेची निष्ठा आणि तिचं पतिव्रतत्व अबाधित आहे, तोपर्यंत जलंधराचा पराभव शक्य नाही. देवतांनी विनंती केली, भगवान, तिचं पतिव्रतत्व भंग होईल असं काहीतरी करा. हे ऐकून विष्णूंनी एक दिव्य रूप धारण केलं आणि जलंधराच्या स्वरूपात वृंदेसमोर प्रकट झाले. वृंदेला वाटलं की तिचा पती परत आला आहे आणि तिने नमस्कार करून त्याचं स्वागत केलं. सत्याचा क्षण. पण थोड्या वेळानंतर वृंदेला जाणवलं की हा तिचा पती नाही. ती ध्यानात गेली आणि तिला सत्य दिसलं. तिचं पतिव्रतत्व भंग झालं आहे. आणि त्या क्षणीच जलंधर युद्धात शंकराच्या हातून मारला गेला होता.
वृंदा संतापली, दुःखाने विरह झाली. ती श्रीविष्णूंना तिने श्राप दिला, तू माझं पतिव्रत नष्ट केलंस, म्हणून तूही पाषाणस्वरूप होशील आणि तू तुझ्या प्रेयसीपासून वेगळा राहशील. विष्णूंनी श्राप शांतपणे स्वीकारला आणि म्हणाले, हे वृंदे, तुझं पतिव्रतत्व अमर राहील. तू पृथ्वीवर तुळशी वनस्पतीच्या रूपात जन्म घे. तुळशीचा अवतार आणि तिचं व्यावहारिक कारण. वृंदा पृथ्वीवर तुळशी बनून आली. ती म्हणाली, मी फक्त श्रीविष्णूंनाच पती म्हणून मानते. तिचं वरदान पूर्ण केलं आणि दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल एकादशीला तिचं श्री शालिग्रामाशी लग्न लावलं जातं. या दिवसाला तुळशी विवाह म्हणतात. या लग्नानंतरच देवतांचे विवाह, शुभकार्य पुन्हा सुरू होतात. म्हणूनच या दिवशी लग्न, मुहूर्त, हळदी-कुंकू सण पुन्हा सुरू होतात. तुळशीचं लग्न म्हणजे केवळ धार्मिक विधी नाही, ती भक्ती, श्रद्धा आणि निष्ठेचं प्रतीक आहे. ज्या घरात तुळशी असते, तिथे श्रीविष्णूंचं वासस्थान असतं. तुळशीचं पूजन केल्याने पापं नष्ट होतात आणि घरात लक्ष्मीचा वास राहतो. म्हणतात ना, तुळशीविना पूजा अपूर्ण, तुळशीविना वैकुंठ दूर. म्हणूनच प्रत्येक भक्ताने तुळशीचं पूजन करावे आणि तिच्या माध्यमातून श्रीविष्णूंचं स्मरण करावं. जय तुळशीदेवी, जय श्री विष्णू. <clears throat> मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय तुळशीदेवी, जय श्री विष्णू लिहा आणि आपल्या व्हिडिओला हाईप करा. धन्यवाद.